जय हरी माऊली. कसे सगळेजण मजेत का? तर आज आम्हाला बघा काय काम करायचं आहे आणि माझ्या या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज बघा आमचं काम आता थोडं म्हणजे पाऊस तर दररोजच चालू आहे, एक दिवससुद्धा खाडा नाही पावसाचा. आणि काय काम करा हे पण सुचाना माणसाला, कारण की रानं नांगरायचे पडले, शेतीचे भरपूर कामं पडलेले, पण मग आता करणार काय, कारण की पाऊसच कायम चालू आहे ना. तर मग आता दिशेच्या काकांनी काय निर्णय घेतला, आपण आहे ना आता थोडंसं इथं आपले जनावरं बांधलेले होते ना, तर भरपूर शेणखत पडलेलं आहे, म्हणजे आम्ही झाडलंच नाही ना, झाडाखाली आणून बांधायचे उन्हाळ्यात. आता पण उन्हाळ्याचे, पण उन्हाळ्यातच पाऊस पडू राहिला. तर बघा, आणि मग मी ना काय म्हटलं, मग आपण आता बैल बैलगाडीमध्ये भरू, नाही तर मग तर गाडी जुनी झालेली त्यात नाही बसणार एवढं म्हणे ते म्हणे, पण मग आपण चेडे नेऊन आपल्या इकडं उखंडा आहे आणि या उखंड्यावर नेऊन टाकू म्हणे, दर्शी गोळा करू, कारण की शेणखत हे सगळं आपलं जनावरांखालचं हे आपल्या जमिनीला चांगलं असतं ना. तर मग म्हणे आपण ते गोळा करून टाकू, म्हणजे भरपूर तरी बैलगाडी भर, एक बैलगाडी भरून इतकं शेणखत साचलेलं आहे आमच्या इथं. तर मग ते करा म्हणून मग मी आवरून सावरून पटकन आले आणि रानात जनावरांना गवत आणायला गेले, ते बघा कान चिखलाचे याचे हात तसेच भरलेले ना. मग सा ते म्हटले का आपण गोळा करू, तर म्हटलं चला मग गोळा करून घेऊ हे शेणखत, चला म्हटलं तेवढंच आपलं बैलगाडीभर शेणखत आपल्या जनावर ज जनावरांचं रानामध्ये जाईन, तेवढंच चांगलं होईल म्हणून मग मी म्हटलं मग चला. आणि इकडं बघा हे मसनी हे सगळं इथं झाडाखाली पडेल होतं, पाऊस झाला सगळं वल्ल्या झाल्या आणि वल्ल्या झाल्यावर त्या गंजायला पण लागतील, तेच काही विषयच नाही. आणि इकडे कुल्फीचं मशीन आपलं जुनं होतं ते इकडं आणून ठेवलेलं आहे आणि त्या मशनीवर काही मोटरी ते ना ते बारदाण्याखाली झाकून ठेवलं, आपलं कॉम्प्रेसर आणि ते त्यात ना, तर ते झाकून ठेवलेलं आहे, ते जुनं झालेलं आहे आता. आणि हे बघा इकडं गोळा करायला सुरुवात केली ती साहेबांनी. तर बघा आता मी पण दर्शिक गोळा करते दत्तळीना त्यांना, मग तेव्हा मग दर्शी दोघं दोघं पटकन होईल. भरपूर बऱ्याच दिवस म्हणजे तरी महिना दो दीड महिना जनावर बांधली होती मी झाडाखाली आणून. तर बघा झाड चिंचीचं झाड आहे मस्त, आता त्याला पाला बी त्याचा भरपूर गळून गेला. आणि आणि इकडं बघा शेडे हे आपलं गोडाऊन आहे आपलं कुल्फीचं, आपलं कोरपडीचं उद्योगाचं कामाचं सगळं. तर याच्यातच आम्ही कोरपडीचं काम करतो आणि याच्यातच कुल्फीचा कारखाना आहे. इकडं रोटावेटर ते सगळं काढून ठेवलेलं आहे, तिकडे ट्रॅक्टर लावलेलं आहे. तर इकडे हा ओखंड आहे ना, तर याच्यावर आम्हाला गबाळ गोळा करून टाकायचं आहे. तर चला मग मी आता गबाळ दतईना थोडं पावडीना ओढून घेते, मग मोकळं होईन ते आणि मग भरायला सोपं जाईल.
हे असं वाऱ्याने उडलेलं राहतं ना, तर ते गोळा करून घ्यायचं. आणि ह्या कॅरी बॅगा असतात हे ना रानात नाही जाऊन द्यायच्या. तर ह्या कॅरी बॅगाची ना विल्हेवाट आता मी ह्याच गोणीत भरते, म्हणजे गोणी कामात येईल आणि हे कॅरी बॅगाची बी विल्हेवाट लागेल नाही का. दिसल्या रे बाटल्या ते काही उड. आणि हे बघा अशा बाटल्यामध्ये पाणी साचतं ना पावसामध्ये, तर ते याच्यात टाकायच्या. वाऱ्याने काही सामान पण विस्कळून गेलं. हे बघा आता जेवढं गबळ पडेल होते कॅरी बॅगा ते पडलेलं होतं, मी त्याच्यात भरून घेतलं. आणि फायबर फायबर बाजूला करायचं आणि कॅरी बॅगा जाळून टाकायचं. बघा आता असे गंज आम्हाला गोळा करून, म्हणजे एक एक टोकरीचे गोळा करून, हे बघा इथं पण गोळा करून ठेवलेले दोन गंज दोन टोकरीचे झाले. आणि अजून राहिलं तिकडली बाजू, तर मी गोळा करून घेते आता मस्त. आणि हे बुकंडा आहे आपल्या जवळच टाकायला, काही लई लांब नाही. हे बघा सगळं गोळा करून घेते मी आता आणि टाकून देते. तर बघा आमच्या रानात काय काम आहे, पण एक चालू आहे आमचं दुसरं काम. तर पहिले एक मी ते तुम्हाला दाखवलं, तर शेणखत गोळा करायचं रानात टाकायचं, तर ते झालं. ते पूर्ण करून मग मी शेतात आले आणि शेतात बघा माग अशी गबाळाची पोळ पडली, तर ते गबाळ कशाचं निघलेलं आहे हे तुम्हाला सांगते. आणि इथं माझ्या मागं बघा, माझ्या मागं डाळिंबाचा बाग आहे आणि त्याची ना काटा छाटणी झालेली आहे. आणि त्याच्या काही काट्या फाट्या जेवढ्या वायफट होत्या त्याची शूट होते, भरपूर मोठमोठे शूट होते. बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा आता हे शूट एवढे मोठमोठे वाढले होते, ते आपल्या रानातले इतकं शेणखत खात होते, इतकं खात होते, ज म्हणजे जेवढं खता ड्रीपद्वारे सोडलेलं तेवढं खत ते खात होते झाडं, ते फाट्या, ते तर सगळं शूट काढलं त्याचंवालं. आणि आम्ही जवळजवळ किती हजार लागले का आपल्याला एवढे फाट्या काढायला? म्हणजे बाहेरचे लोक असतात ते काढायला, त्या ते म्हणजे डाळिंब बागेचे ठरवलेले ठराविक माणसं असतात प्रत्येक कामाचे प्रत्येक वेळेस. आणि हे किती नऊ हजार लागले का? गण लागले मग. आणि असे आम्ही ना असे इळे खुरपे घेतले हातात आणि त्यांना ते वडितो, त्याला काटे खूप आहे ना. नंतर काटे हे ना आपण जर आता जर गोळा नाही केले ना नंतर ज्या बायका कामाला येतात त्यांच्या पायात घुसतात, हातात टोचतात. तर आपण कधी मध्ये जर आपल्या जनावरांना गवत पण घेतो त्याच्यात तर ते टोचत हाताला, म्हणून ते आम्ही ना थोडंसं काम शेतातले कमी झालेले आहे. पण जरी कमी असले नसू पण या फाट्या आम्हाला अवश्य काढण्याचे, कारण की नाही जर काढावं तर ते फा पायात घुसत्या आणि हातात पण काटे घुसते आणि त्याचा काटा एकदम इखोबी जातो आणि जखमा पण होत्या. म्हणून मग आम्ही ना असं काढायचं वडाय वडून ताडून बस बाजूला घेतलं. आणि जेव्हा आपल्या ट्रॅक्टरला कल्टिवेटर जोडलं का आपल्या ट्रॅ हाका शेतामध्ये हाकायला नांगरटीमध्ये ढेपडं फोडायला, तर त्यावेळेस मग आम्हाला ते काढून देणार बाहेर आणि ते लगे आपण पेटून द्यायचं. मग ते काय उपयोगच नसतं, काटे असतात त्याला. आणि ते एवढं घाण बाहेर काढायची बागातली आणि आपला बाग एकदम निर्मळ स्वच्छ करून घ्यायचा आहे आम्हाला आता. आणि डाळिंबाचे फळं बघा एकदम सॉफ्ट फळं आहे. आणि म्हणजे याची छाटणी कमून केली हे तुम्हाला मी सांगायचं होतं मला. तर याची छाटणी ना याचं एक कारण आहे छाटणी करायचं. तर हे फळं आहे ना त्याला दाटी झालेली असते ना, तर हे फळं आहे ना अशी सुटसुटीत दिसत नाही, मग सुटसुटीत दिसत नाही, मग असे एकदम सुटसुटीत दिसतात ते फळं. आणि फांदुऱ्या कमी होत्या ना तर त्यांना फवारणी जिथपर्यंत पाहिजे तिथपर्यंत आपल्या औषधाची फवारणी जाते, म्हणून त्याची फवारणी फवारणीसाठी चांगलं होतं, कारण की फळापर्यंत फवारणी पोचते आणि फळांना औषध लागू होतं. आणि त्यावरती डाग येतात, पान आता पानकाळ्या म्हणजे पानकाळा नाही गंध उन्हाळ्याचे, पण त्या आता पाऊस आल्यामुळं फवारणी पंधरा दिवसाला फवारणी घ्यावा लागू राहिली बुरशीनाशकची. तर बुरशीनाशकची फवारणी घ्यायचं पण काम चालू होतं. घेतली फवारणी तर फवारणी एकदम खोललोक गेली, ह्या फाटीतून त्या फाटीपर्यंत, म्हणजे आतमध्येपर्यंत गेली, मधल्या फाटीपर्यंत फळांपर्यंत. आणि इथं बघा हे फळं किती मस्त आहे, असे एकदम सुटसुटीत दिसतात. आणि फळं बघा किती असं मस्त फळं आहे हे बघा. आणि असे मोकळे फळं जर असले हवा पण मोकळी खेळती राहते त्याच्यामध्ये. अरे कुठलं काही नाही. आता आमच्या दोन सऱ्या पूर्ण केल्या आम्ही आणि आता इकडं आम्हाला आता इकडल्या सरीत जायचं. आणि इकडं बघा ही मोकळी सुटसुटीत दिसती ना, तर आता हिचं गबळ गोळा नाही केलेला आम्ही, हिचं गबळ गोळा करायचं. आणि फळं आहे ना एकदम सुटसुटीत झालेले आहे. फवारणी पूर्ण या कडेपासून तर त्या कडेपर्यंत गेली पाहिजे, म्हणून त्यासाठी आम्ही ते मग काटा छाटणी घेतलेली आहे.
आणि आपल्या फवारणीचा पण म्हणजे त्याला फायदा होतो काटा छाटणी घेतल्याने. तर बघा अशी घेतलेली आहे आम्ही काटा छाटणी आणि एकदम सुटसुटीत झाले झाडं, एकदम मस्त झाले. तर फळं पण एकदम चमकदार फळं एकदम असे एकदम चमचम क मस्त. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओला लाईक आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या शेतातले नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करीत जाईन, तुमच्यापर्यंत पोहोचायचा माझा प्रयत्न आहे. आणि फळं तर बघा हे असे फळं आहे बघा, एवढले फळं झालेले आणि हातात हातात बसते काय बघा, हे बघा एवढे मोठे फळं झालेले. तर चला मग आजचा व्हिडिओ इथपर्यंत. चला भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये काहीतरी नवीनच. तर चला बाय.